अंधश्रद्धा म्हणजे काय? अंधश्रद्धेची कोणतीही एकच व्याख्या नसली तरी त्याचा सामान्यतः अर्थ असा होतो की अलौकिक शक्तींवरील विश्वास, जसे की नशीब, अप्रत्याशित घटकांवर प्रभाव टाकण्याची इच्छा आणि अनिश्चिततेचे निराकरण करण्याची आवश्यकता. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनातही बरेच जण परंपरा, साधूबाबा या सगळ्यात व्यथित असतात. आपण कित्येकदा ऐकतो की अंधश्रद्धेमुळे एका साधूने मुलीवर बलात्कार केला, कोणी आत्महत्या केली, पुनर्जन्म घेण्यासाठी, बदला घेण्यासाठी काळा जादू करून त्रास देण्याचा प्रयत्न केला, आपला बिझनेस किंवा मुलगा होण्यासाठी जनावराची किंवा व्यक्तीची बळी देण्यात आली, आपल्या मुलीच्या शरीरात अघोरी आत्मा आहे म्हणून तिला बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली. अशा भरपूर काही घटना आपल्याला ऐकू येतात. अशीच काही घटना nagpurात सुद्धा घडली आहे. अंधश्रद्धेमुळे एका बापाने व आईने मिळून आपल्या पाच वर्षीय मुलीला बेदम मारहाण करून तिची हत्या केली. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात U C N news. पती पत्नी व त्यांच्या दोन मुली, एक पाच वर्षाची आणि एक सोळा वर्षाची, हे चौघेही दर्ग्यात गेले होते. दर्ग्यातून परतल्यावर पाच वर्षाच्या मुलीच्या बापाला तिच्या वागण्यात बदल झाल्याचा संशय झाला. त्याला वाटले की अघोऱ्या शक्तींनी आपल्या मुलीवर कब्जा केलाय, म्हणून त्याने आपल्या मुलीवर काळा जादू करण्याचा निर्णय घेतला. मुलीचे वडील आणि काकू रात्री मुलीवर जादूटोणा करत होते. यावेळी मुलगी रडायला लागली. काकूने मुलीला काही प्रश्न विचारले जे मुलीला समजले नाही, म्हणून ती उत्तर देऊ शकली नाही. यानंतर तिघांनी मुलीला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी तिला इतकं मारलं की ती बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. आरोपींनी या संपूर्ण घटनेचा व्हिडिओही बनवला आहे. त्या तिघांनी मुलीला घेऊन प्रथम दर्ग्यात गेले, त्यानंतर तिला शासकीय रुग्णालयात दाखल करून तेथून पळ काढला. रुग्णालयाच्या सुरक्षा रक्षकाला तिघांवर संशय आल्याने त्याने त्यांच्या गाडीचा फोटो क्लिक केला. कारच्या सुरक्षा रक्षकाने क्लिक केलेल्या फोटोच्या आधारे कारच्या नोंदणी क्रमांकावरून आरोपींची ओळख पटली. मुलीचे वडील सिद्धार्थ चिमणे पंचेचाळीस वर्ष, आई रंजना बेचाळीस वर्ष आणि काकू प्रिया बनसोड बत्तीस वर्ष असे. मुलीचे वडील हे YouTubeवर न्यूज चॅनल चालवत होते. ही घटना घडली nagpurात सहा ऑगस्ट दोन हजार बावीसला. पोलिसांनी तीनही आरोपींविरुद्ध मानवी बलिदान निर्मूलन कायदा आणि अंधश्रद्धा विरोधी आणि काळी जादू कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी U C N न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा U C N news. धन्यवाद.